Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 15 ऑगस्ट रोजी एक बालक बेपत्ता झाल्याची तक्रार वडनेर भैरव पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. त्याबाबत वडनेर भैरव पोलिसांनी चौकशी देखील सुरू केली. 2 दिवस कुटुंबांना देखील पूर्णपणे बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून आला नाही. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे की संतोष पारसनाथ भगत, हल्ली मुक्काम रामगल्ली जवळ वडनेर भैरव, तालुका चांदवड, मूळ राहणार फरीदपूर शिवान बिहार हे कुटुंब रोजगार निमित्ताने वडनेर भैरव इथं राहत असून त्यांचा मुलगा अर्पित कुमार संतोष भगत हा मुलगा 15 तारखेला घरी न आल्याने वडिलांच्या फिर्यादीवरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. काल दिनांक 17 ऑगस्ट रोजी याच मुलाचा मृतदेह वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पडीक शेतातील गवतात नग्न अवस्थेत सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही बातमी वडनेर भैरव पोलिसांना कळताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांदवड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान या घटनेची माहिती कुटुंबियांना कळताच त्यांनी एकच आक्रोश केला. घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसांनी वायुगतीने तपासात चक्र फिरवत काही तासातच संशयित आरोपी किशोर बाळा मुकणे, वयवर्ष 20, राहणार कोकण टेंभी, वडनेर भैरव याला पोलिसांनी ताब्यात घेत पोलिसी काक्या दाखवताच विचारपूस केली. आरोपीनं घटनेची कबुली पोलिसांना दिल्याचं वडनेर भैरव पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या घटनेने वडनेर भैरव परिसरात हळहळ व संताप व्यक्त होत असून संपूर्ण नाशिक जिल्हा हादरलाय. या घटनेचा पुढील तपास वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वडनेर भैरव पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, चांदवड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.